नमस्कार, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Karm Bandhan या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ज्योतिष उपाय, वास्तू उपाय, वास्तू टिप्स यांचे व्हिडिओ सादर करतो. अशा स्वरूपाचे व्हिडिओ सातत्याने आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण Karm Bandhan या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार मित्रांनो, होळीचा सण अवघ्या काही दिवसांवर आला आहे. या होळीच्या दिवशी काही उपाय केल्याने माता लक्ष्मींची कृपा प्राप्त होते. तर आज आपण असे काही उपाय पाहणार आहोत की हे उपाय होळीच्या दिवशी केल्याने आपण मालामाल व्हाल. मित्रांनो, होळी, दीपावली, नवरात्र अशा महत्त्वाच्या पर्वांवर माता लक्ष्मींची कृपा प्राप्त होण्यासाठी काही विशेष उपाय केले जातात की ज्या उपायांमुळे माता लक्ष्मींचं आपल्या घरामध्ये आगमन होतं व त्या स्थिर स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास्तव्य करून शाश्वत स्वरूपामध्ये आपल्याला धनाधीश बनवितात. मित्रांनो, चला तर मग पाहूया की असे कोणते उपाय आहेत की जे होळीच्या दिवशी केल्याने माता लक्ष्मींची कृपा आपल्याला प्राप्त होऊन आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, धनधान्य, संपत्ती, पैसा यांची भरभराट होईल. मित्रांनो, वास्तवामध्ये होळी हा दोन दिवसांचा सण आहे. यामध्ये पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते व दुसऱ्या दिवशी रंगोत्सव साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला होळी दहन केले जाते व दुसऱ्या दिवशी चैत्र कृष्ण प्रतिपदेला रंगपंचमी साजरी केली जाते. होळीच्या सणाचा संबंध वास्तवामध्ये असत्यावर सत्याचा विजय आणि अधर्मावर धर्माचा विजय असा आहे. मित्रांनो, होळी या सणाविषयी एक छोटीशी गोष्ट मी या ठिकाणी आपल्याला सांगतो आहे. हिरण्यकश्यपाची बहीण होलिका हिने जेव्हा श्रीहरी भक्त प्रल्हादाला आपल्या ओटीमध्ये बसवून अग्नीमध्ये जाळण्याचा प्रयत्न केला तेव्हा श्रीहरींच्या कृपेमुळे अग्नी प्रल्हादाला स्पर्शही करू शकला नाही. परंतु परंतु होलिका मात्र जळून राख झाली. तेव्हापासून होलिका दहनाची परंपरा ही चालत आली आहे आणि तेव्हापासून प्रतिवर्षी भारतातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक गावामध्ये, गल्लीमध्ये, प्रत्येक घरामध्ये फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी अधर्मावर धर्माचा विजय या स्वरूपामध्ये होलिका दहन केले जाते. मित्रांनो, या होळीचे आध्यात्मिकदृष्ट्या व धार्मिकदृष्ट्या फार मोठे महत्त्व आहे. होलिका दहनाच्या रात्रीला एक परमसिद्ध रात्र मानली जाते. ही रात्र कोणत्याही साधनेसाठी, जप, तप, ध्यान आदी कार्यांसाठी फारच श्रेष्ठ अनुकूल मानली जाते.
होलिका दहनाच्या दिवशी केला जाणाऱ्या दान धर्मालाही विशेष महत्त्व असतं. मित्रांनो, आपण सामाजिकदृष्ट्या जरी बघितलं तरी देखील सर्व व्यक्तींचे आपापसात मिसळून विभिन्न प्रकारच्या रंगांनी हर्ष उल्हासित होऊन हा सण साजरा करण्यामुळे समाजामध्ये एकजुटी निर्माण करतो, ऐक्याची भावना निर्माण करतो. होळीच्या सणाचा काळ हा वास्तवामध्ये संक्रमण काळ किंवा ऋतू परिवर्तनाचा काळ असतो. या काळात वायुमंडळामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण अधिक असतं. यामुळे हा काळ रोगवृद्धीचा काळ देखील असतो आणि म्हणून या काळामध्ये होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या वातावरणातील जीवजंतू नष्ट होतात. तसेच पाण्याने रंगपंचमी खेळल्यामुळे येणाऱ्या उन्हाळ्याच्या गरमीपासून पाण्याच्या उपयोगाने आपल्या शरीरामधील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर मित्रांनो, अशा या होळीच्या दिवशी आपण कोणते उपाय करायचे आहेत ते पाहूया. मित्रांनो, होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून कमळगट्ट्यांच्या बीजांची एकशे आठ मणक्यांची माळा बनवून ही माळ मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मींना अर्पण करावी. यामुळे आर्थिक समृद्धीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होईल. होळीच्या दिवशी सव्वा किलो तांदळाची खीर बनवून ती कुष्ठरोग्यांना खाऊ घालावी. या उपायामुळे धनप्राप्ती व समृद्धी वाढते. होळीच्या रात्री उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तोंड करून बसावे. बसताना लाल रंगाचे आसन घ्यावे व ओम नमो धनदाये स्वाहा मंत्र पुन्हा एकदा सांगतो, ओम नमो धनदाये स्वाहा या मंत्राचा एकशे आठ किंवा यथाशक्ती जप करावा. यामुळे धनामध्ये वृद्धी होते. होळीच्या दिवशी रात्री घरातील पूजास्थानामध्ये बसून श्रीसुक्ताचे अकरा पाठ केल्याने धन व समृद्धी यांची प्राप्ती होते. होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी घराच्या उत्तर दिशेला शुद्ध तुपाचा एक अखंड दीपक प्रज्वलित करावा की जो रात्रभर जळत राहील. यामुळे घरामध्ये धन व समृद्धी यांची भरभराट होईल. होळीच्या रात्री एका पांढऱ्या कपड्यामध्ये सव्वाशे ग्रॅम अखंड तांदूळ बांधून आपल्या पूजास्थळी ठेवावेत आणि ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा व दुसऱ्या दिवशी ही तांदळाची पोटली आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या धनाच्या जागी ठेवावी. यामुळे धन व समृद्धीमध्ये वाढ होते. होळीच्या दिवशी एका चपातीवर पाच बत्ताशे व चांदीचे वर्क ठेवून ते गाईला खाऊ घालावे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये धन व समृद्धीची वाढ होईल.
होळीच्या रात्री एका शंखामध्ये गंगाजल भरून ते आपल्या पूजास्थानी ठेवावे व दुसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये या शंखामधील पाणी शिंपडावे. यामुळे घरातील समृद्धीमध्ये वाढ होईल. होळीच्या दिवशी एक स्फटिकाचे श्रीयंत्र आणावे व त्याचे गंगाजलाने अभिषेक करून आपल्या पूजाघरामध्ये स्थापन करावे. यामुळे अपार धनाची प्राप्ती होते. होली दहनाच्या वेळी धनप्राप्तीची कामना करत पांढऱ्या रंगाची मिठाई जळत्या अग्नीमध्ये वाहावी. यामुळे धन व समृद्धी प्राप्त होते. तर मित्रांनो, हे होते होळीच्या दिवशी धनप्राप्ती होण्यासाठीचे काही विशेष उपाय. नक्की करून पहा. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये धन, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती, पैसे यांची भरभराट होवो हीच माता लक्ष्मीचरणी प्रार्थना. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद. शुभम भवतु.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कर्मबंधन या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.